नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे. आयुष्यातील काही क्षण असे असतात जे कायम मनात कोरले जातात. आजचा दिवस तसाच, कारण मी आणि माझी फॅमिली पहिल्यांदाच एकत्र ट्रेकिंगला आलोय. सह्याद्रीच्या कुशीतल्या एका अप्रतिम किल्ल्यावर आणि ठिकाण आहे राजगड. पहाटेची गार हवा, हलका पाऊस आणि चहापाणी करून आम्ही पुण्यातून निघालो. बाबांसाठी हा पहिलाच ट्रेक असल्यामुळे त्यांच्या डोळ्यात खूप उत्सुकता होती. डोंगराकडे जाताना प्रत्येक वळणावर निसर्ग आमचं स्वागत करत होता. राजगड हा सोपा नाही, पण अवघडही नाही, थोडा चॅलेंजिंगच आहे. आम्ही चोर दरवाजाने जायचं ठरवलं होतं. बाबा पायरी पायरीने चढत होते. त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणि थोडी दमछाकी दिसत होती. राजगड, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी. 2350 फूट उंचीवर वसलेला हा किल्ला किल्ल्यांचा राजा मानला जातो. पावसाळ्यात तर इथली शिखरं धुक्याने व्यापली जातात. जणू काही इतिहास स्वतःला झाकून ठेवतो आणि तुम्ही तो उलगडायला यावं अशी हाक देतो. सुमारे 400 वर्ष जुना हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 4500 फूट उंच आहे. मुरुंबदेवाचा किल्ला म्हणून ओळखला जाणारा या गडाला महाराजांनी राजगड हे नाव दिले. चढाई दरम्यान बाबांनी थोडा श्वास घेतला आणि आजूबाजूचं दृश्य न्याहाळलं. पण ते कधी म्हटले नाही की आता बस झालं. त्या क्षणी मला जाणवलं, कधी कधी आपल्याला फक्त पहिलं पाऊल टाकायचं असतं. वय, वेळ, अडचणी सगळं मनाच्या ताकदीपुढे लहान ठरतं. बाबांचा उत्साह मला जिद्दीचा नवा अर्थ शिकवून गेला. राजगडसारखे किल्ले फक्त इतिहास सांगत नाहीत, तर ते आपल्याला जिद्दीचा, साहसाचा आणि नात्यांच्या उबदारतेचा धडा देतात.
निसर्गाचा आनंद घेत थोडा वेळ ट्रेक केल्यानंतर एक अवघड पॅच येतो. सुदैवाने या रिस्की पॅचवर रेलिंग्स असल्याकारणाने ट्रेकर्स लोकांना थोडं सोयीचं होतं, पण तरीही थोडं जबाबदारीने धरत धरत रेलिंग्सचा सपोर्ट घेत जाणे कधीही चांगलेच. चोर दरवाजाच्या वाटेने जाताना हा एकच पॅच थोडा अवघड आहे. हे अंतर पार केल्यावर आम्ही पोचलो चोर दरवाजात. सर्व बाजूंनी धुक्याची चादर होती, त्यामुळे आजूबाजूला काहीच दिसत नव्हते.
शेवटी आम्ही राजगडाच्या माथ्यावर पोहोचलो. धुक्यात बुडालेलं किल्ल्याचं पठार, आजूबाजूला पसरलेले डोंगर आणि पावसाच्या सरी, जणू निसर्गानेच आमचं स्वागत केलं. बाबांच्या चेहऱ्यावरचा आनंद शब्दात मावणारा नव्हता. त्यांचा हा पहिला ट्रेक यशस्वी झाला होता आणि माझ्यासाठी तो विजयापेक्षा मोठा क्षण होता. मित्रांनो, आयुष्यात कितीही व्यस्त असलात तर कधीतरी अशा ट्रेकला नक्की जा. आपल्या जवळच्या व्यक्तीला सोबत घ्या. निसर्गात, डोंगरात, पावसात तुम्ही स्वतःला आणि एकमेकांना पुन्हा शोधाल. धुक्याने सर्व बाजूने वेढलेल्या या गडावर आम्ही थोडा वेळ भटकंती केली. थोडं फिरल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की जास्त फिरूनही काही फायदा नाही, कारण परतीचा प्रवासही करायचा होता. सो आम्ही जास्त वेळ न दवडता परतीचा प्रवास करण्याचा निर्णय घेतला.
तर हा होता आमचा राजगड ट्रेक. आठवणी, इतिहास आणि निसर्ग यांचा संगम. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे आम्ही राजगड ट्रेक बघू शकता किती खुश. आमच्या बाबांचा हा पहिलाच ट्रेक होता, तो पण मान्सून ट्रेक आणि तो पण राजगड. त्यांच्या धैर्याला, धाडसाला सलाम. त्यांचा अनुभव कसा होता आपण हे त्यांनाच विचारू. तर कसा होता तुमचा अनुभव?
चांगला अनुभव होता.
अजून काही सांगणार, बोलायची इच्छा?
<laughs> चोर दरवाजा म्हणजे अतिशय बिकट मार्ग होता. 400-500 फूट म्हणजे अतिशय, तिथून जर पाय सटकला तर खाली दरीत तो माणूस वापस कधीच भेटणार नाही. दरीत पडल्यानंतर तो जवळजवळ 300-400 फूट खाली दरीत खोल पडेल. अशा ठिकाणावरून जाताना जीव मुठीत धरून जावं लागत होतं. परंतु माझा मुलगा सचिन यानं वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्यामुळं आम्हाला सोपं झालं आणि राजगडची एक मोहीम सक्सेस झाली, त्याचा खूप आनंद वाटतो. हातपाय दुखायला लागलेले आहेत, परंतु खूप छान वाटतंय. पावसामुळं त्रास झाला, पाय स्लिप मारायचे, दगडावरून सुद्धा पाय सटकाय निसटत होते. शेवाळ तयार झालेले रस्त्याने, त्यामुळं खूप त्रास, पर्यटकाला त्रास होतो, ट्रॅकरला सुद्धा अडचणी येतात. परंतु या अडचणीवर सुद्धा मात करत एक जिद्दीने आम्ही ही मोहीम सक्सेस केली, त्याचा आनंद वाटतो. Thank you, धन्यवाद.
चलो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.